नांदेड जिल्ह्यात वाढत्या तापमानामुळे सध्या नागरिक त्रस्त आहेत. त्यातच अनवाणी पायाने फिरणाऱ्या बेघर, भिक्षांतरी व गोरगरीब गरजू नागरिकांसाठी सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट दिलीप ठाकूर हे धावून आले आहेत. ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांच्या सहकार्यामार्फत गोपाल चरण सेवा हा उपक्रम नांदेडमध्ये राबवण्यात येत आहे. यामध्ये अनवाणी पायाने फिरणाऱ्या नागरिकांना मोफत चप्पलचे वाटप करण्यात येत आहे व त्यांचा अन्नदान वाटप करून त्यांचा सन्मान सत्कार देखील करण्यात येतोय. ही संकल्पना ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांचे गुरु सोनोने सर यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवण्यात येतोय. मागील 5 वर्षापासून या उपक्रम नांदेड शहरात राबवण्यात येते. यंदा 2025 नागरिकांना मोफत चप्पल वाटण्याचा संकल्प ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांनी व्यक्त केला आहे. या उपक्रमाची सुरुवात नांदेड शहरातील हनुमानपेठ परिसरातील हनुमान मंदिर येथे करण्यात आली आहे.
धर्मभूषण दिलीपभाऊ ठाकूर यांचे अनेक उपक्रम लोकसेवेसाठी सतत चालू असतात. अशातच नांदेडचा सतत चढत जाणारा पारा, इथलं प्रचंड ऊन हे लक्षात घेता इथे अनवाणी फिरणाऱ्यांसाठी काहीतरी करावं असं माझ्या मनात आलं. मी दिलीपभाऊ ठाकूरांना अशी सूचना केली की आपल्याला हे करता येईल का, की जे अनवाणी फिरतायत त्यांच्यासाठी आपल्याला चपला देता येतील का? ते म्हणाले फार उत्तम अशी ही कल्पना आहे, आपण करूया. आणि मग असं दोघांच्या विचारातून हा उपक्रम करायचं ठरलं आणि गेली 5 वर्ष झाले ही सेवा चरणसेवा या नावाने सुरू आहे. गेले काही दिवसापूर्वी दिलीपभाऊ ठाकूरांचे वडील जाते झाले. आपल्याला असा मुलगा मिळणं हे वडिलांसाठी भाग्याचं असतं आणि असे वडील मिळणं हे मुलासाठीही भाग्याचं असतं. अशा या कुटुंबातून अनेक ज्यावेळी उपक्रम चालू आहेत त्यावेळी मला सहज असं वाटलं की या उपक्रमाला आपण दिलीपभाऊंच्या वडिलांचं गोपाल सिंगचं नाव द्यावं आणि म्हणून यावर्षीपासून हा उपक्रम गोपाल चरण सेवा या नावाने सुरू आहे. हे 5वं वर्ष आहे. यावर्षी 2025 जणांना चपला द्यायच्या असा आपला संकल्प आहे. हे सगळं करून घेणारा गोपालच आहे.
गए 5 साल से ये हमारा 5वां साल है. धूपकाले में, कड़क धूप में जो लोग बगैर चप्पल के फिरते हैं, उनको चरण सेवा इस नाम से हम जितना साल है उतने चप्पल बांटते हैं. ये हमारा 5वां साल है. इस उपक्रम की आइडिया हमारे मुझे जो गुरु पढ़ाते थे प्राचार्य पळनीटकर सर, इन्होंने निकाली सो है और वो हर साल वो उनका हेल्प भी रहता है। इस साल भी उन्होंने चप्पल के लिए हमें डोनेशन दिया है। वैसा ही लता दीदी जायसवाल, इन्होंने भी डोनेशन दिया है। इस साल हम 2025 चप्पल बांटने का संकल्प किया है। आज उसका शुभारंभ हो चुका है। वृद्धाश्रम है, अनाथाश्रम है, महिला केंद्र है, वीट भट्टी पे काम करने वाले मजदूर है, खेत में काम करने वाले मजदूर है, इनको सबको और जो हमारे गाड़ियों में चप्पल के जोड़ रहेंगे, जो भी बगैर चप्पल का जाते हुए दिखेगा उसको हम चप्पल पहनाते हैं। ये उपक्रम पूरा एक महीना चलेगा। इसी तरह हम बारिश में छाते बांटते हैं, ठंड में ब्लैंकेट बांटते हैं और यहाँ पर हमारा माणुसकीचा भाऊचा माणुसकीचा फ्रिज, यह एक उपक्रम है जिसमें हम डेली 40 से 60 डब्बे यहाँ पर रखे जाते हैं। लोग 10 बजे आते हैं, अपने जो लोग जिसको भूख लगी है वो अपने हाथों से डब्बा लेता है। ऐसा निरंतर यह कार्यक्रम चालू है, एक भी दिन गैप नहीं है। उसी के साथ हमारा सोमवार को सुधा शांति यह उपक्रम, उसका भी दूसरा साल, उसका भी वर्धापन दिन मनाया जा रहा है। ऐसे साल में 89 प्रोजेक्ट हम लेते हैं। ये हमारा कार्यक्रम को लोग सहभाग से, लोगों के हेल्प से ये कार्यक्रम लेते हैं। बहुत बहुत धन्यवाद।